अरे पागल, हॉर्न का वाजवतोयस? घरात पप्पा झोपलेत, हॉर्न वाजवून त्यांना उठवणार आहेस का?
अगं मग उठले तर बरेच आहेत की, डायरेक्ट लग्नासाठी मागणी घालतो त्यांना बघ. हा मग इकडे तिकडे डोंगरात भेटण्यापेक्षा डायरेक्ट तुझ्या घरी येऊन भेटत जाईल मी.
शुद्धीत आहेस का? ते काही चॉकलेट खाणं इतकं सोपं नाहीये.
बरं, तुझ्या मामाच्या मुलीवर लक्ष नाही वाटतं तुझं? लक्ष दे जरा, नाही तर दुसरं कोणतरी चान्स मारायचं.
ते भाग्यश्री, नीट बोल जरा, माझी होणारी बायको आहे ती. आणि हा तुझ्या माहितीसाठी सांगतो, इस गाव में जलवा है हमारा. तिच्याकडे कुणी डोळं वरती करून जरी बघितलं ना, एखाद्याचं डोळं फोडील मी.
हम्म, आंधळ दळतय आणि कुत्रपीठ खातय, अशी गत झाली बघ तुझी.
कोय कशाला उगाच.
आणि माझ्या डोक्यावर हात ठेवून मला प्रॉमिस कर की हे घड्याळ तू कधीच काढणार नाही.
ठीक आहे, मी तुला प्रॉमिस करतो की हे घड्याळ मी कधीच काढणार नाही. खुश? बोल, काय बोलायचं तुला?
कालपासून गायब आहेस, तुला किस दिली नाही म्हणून ना? म्हणूनच तू मला इग्नोर करतोयस ना? का भेटली कोणी दुसरी तुला किस देणारी? देणारी?
श्रुती, तुला येड लागले का? काय काय बडबडते तू?
आता हे बघ, तुला ती पाहिजे ने आणि मला तो.
हा,
त्याच्यासाठी त्यांना गुंगीच्या गोळ्या देऊन बेशुद्ध करायला लागेल ना.
एकदम खतरनाक आयडिया आहे ग.
खतरनाक की नाही?
हा.
काढ दोनशे रुपये.
हा.
काय नाही ग, एवढा काय मोठा विषय नाही. माझ्यासोबत होत असतं, कभी खुशी कभी गम वाला विषय. अब हम गम में है.
और हमदम में. हम्म?
काय बोललीस?
अ, नाही, काही नाही. अगं, मी तुझी ही कादंबरी वापस करायला आले होते. दम आहे बाई या कादंबरीमध्ये, मला खूप आवडली.
ते इकडं.
तसं तुझ्याकडे देण्यासारखं खूप आहे, पण तू देत नाहीस. मला जर कोणी काही मागितलं तर मी लगेच देईल, डोळे बंद करून. वो दिन भी जल्दी आएगा, जो तेरा है वो मेरा हो जाएगा.
ए ए बाई, काय बडबड करत आहेस वेड्यासारखं?
ए ए ए श्रुती, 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 यार काय झालं तुला? ए ए यार उठ ना श्रुती, यार ए श्रुती, ए, ए, अगं उठ ना ग, ए अगं उठ. एवढा जीव लावला हिच्यावरती आणि शक घेतला माझ्यावरती, एवढं करून काय फायदा?
वा वा, मस्त मस्त चाललंय, चालू दे असंच.
काय काय चालू दे असंच म्हणजे?